बारा वर्षांनी बुध-गुरू येणार एकत्र, या चार राशींसाठी सुवर्णकाळ, अपार धनलाभाचे योग. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ठराविक काळानंतर ग्रहांचा इतर ग्रहांशी योग जुळून येतो, ज्याचा सर्व राशींवर प्रभाव पडतो. सध्या गुरु मेष राशीत भ्रमण करत आहे आणि बुध सव्वीस मार्चला मेष राशीत प्रवेश करेल. यामुळे मेष राशीमध्ये गुरु आणि बुध यांचा संयोग तयार होईल. मोठ्या ग्रहांचा हा संयोग सर्व राशींच्या लोकांवर प्रभाव टाकेल. चार राशींना गुरु आणि बुध ग्रहाच्या विशेष संयोगाचा लाभ मिळणार आहे. तसेच या लोकांचे करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. तूळ रास. गुरु आणि बुध यांचा संयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण हा संयोग तुमच्या राशीत सप्तम स्थानात तयार होत आहे. त्यामुळे विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन यावेळी खास असेल. तसेच भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करणाऱ्या लोकांसाठी ही चांगली वेळ आहे. तूळ राशींच्या लोकांची संपत्ती वाढेल आणि भविष्यासाठी काही पैसे वाचवू शकाल. जे अविवाहित आहेत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तसेच या काळात महत्त्वाच्या नियोजित योजना यशस्वी होतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी गुरु आणि बुध यांचा संयोग अनुकूल ठरू शकतो, कारण हा संयोग तुमच्या राशीच्या उत्पन्नाच्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे यावेळी तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तुमच्या व्यवसायाशी संबंधित योजना यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळू शकते. तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तसेच शेअर मार्केट, बेटिंग आणि लॉटरीमध्ये चांगला नफा मिळू शकतो. सिंह रास. गुरु आणि बुध यांचा संयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण हा संयोग तुमच्या संक्रमण कुंडलीच्या नवव्या भागात तयार होत आहे. त्यामुळे यावेळी नशीब तुम्हाला साथ देईल. प्रलंबित असलेल्या कामात यश मिळू शकते. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि कुटुंबात सर्व काही ठीक होईल. नोकरीत पदोन्नती आणि सन्मान मिळण्याची शक्यता आहे. तसेच या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. या काळात तुम्ही देशविदेशात प्रवास करू शकत असाल तर ते शुभ राहील. कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी बृहस्पती आणि बुध यांचा संयोग शुभ ठरू शकतो, कारण हा संयोग तुमच्या राशीच्या कर्मघरावर तयार होणार आहे. त्यामुळे या काळात व्यावसायिकांना चांगला नफा होऊ शकतो. ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या कामाबाबत जे काही निर्णय घ्याल त्यात तुम्हाला नोकरदार लोकांकडून फायदा होईल आणि कौतुक होईल. तसेच या कालावधीत व्यावसायिक कोणताही मोठा व्यवसाय करार अंतिम करू शकतात, ज्यामुळे भविष्यात फायदा होईल. या काळात तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात.